मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज ayurveda या चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा, सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवनवीन आयुर्वेदिकची माहिती तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मार्फत येईल. चला तर मग आज आपण बघणार आहोत, गाडीमध्ये जर तुम्ही जात असाल किंवा पाळण्यामध्ये जर तुम्ही बसला असाल तर काही जणांना खूप प्रमाणामध्ये चक्कर येते, तर तशा कंडिशनमध्ये कुठले उपाय करावेत हे आपण आज बघणार आहोत. तर याचे महत्त्वाचे दोन उपाय आहेत. तर पहिला आपला उपाय हा आहे की दालचिनीचा काढा बनवायचा आहे. 2 ते 3 काड्या घ्यायच्या आहेत दालचिनीच्या, 5 ते 6 कप पाणी टाकायचं आहे. साधारणतः अर्धा ग्लास तरी पाणी तुम्हाला टाकायचं आहे त्याच्यामध्ये, आणि 3 ते 4 कप होईपर्यंत शिजवायचं आहे. शिजवून झाल्यानंतर हे पाणी तुम्ही प्रवासामध्ये घेऊन जायचं आहे. जेव्हा तुम्हाला वाटेल की मला चक्कर येत आहे तर तशा अवस्थेत तुम्ही ह्या पाण्याचं सेवन करायचं आहे. 5 मिनिटातच तुमची चक्कर येणे, भोवळ येणे लगेचच कमी होऊन जाईल. दुसरा उपाय आपला असा आहे की ज्येष्ठमध तुम्हाला घ्यायचा आहे. ज्येष्ठमधाची काडी हे प्रवासामध्ये नियमितपणे चघळत राहायचं आहे, त्याच्याने देखील तुम्हाला भरपूर फायदा होईल. अजिबात चक्कर येणं किंवा भोवळ येणं अशा गोष्टी होत नाहीत. तर ज्येष्ठमधाने देखील चक्कर येणे, भोवळ येणे लवकरात लवकर कमी होते. तर तिसरा उपाय आपला असा आहे की प्रवासामध्ये कधीही जाताना साखर आणि मीठ तुम्हाला सोबत ठेवायचं आहे. जर चक्कर येत आहे असं वाटत असेल तर साखर आणि मीठ पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. 1 चमचा किंवा 2 चमचा जर साखर घेतली असेल तर चिमूटभरच मीठ तुम्हाला त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. जर ब्लड प्रेशरचे पेशंट असतील कोणी तर तुम्ही मिठाचं सेवन टाळायचं आहे. फक्त साखर तुम्ही पाण्यामध्ये मिक्स करून पिऊ शकता किंवा ग्लुकोजची पावडर देखील तुम्ही सोबत ठेवू शकता, त्याच्याने देखील भरपूर फायदा होईल. सोबतच इलेक्ट्रोलाइट पावडर ORS जे मेडिकलमध्ये अवेलेबल असतात त्याही पावडर तुम्ही सोबत ठेवू शकता, त्याच्याने देखील चक्कर येण्याचं प्रमाण कमी होते. तर अशा पद्धतीने आपण हे उपाय बघितलेले आहेत. यापैकी 1 ते 2च उपाय तुम्हाला करायचे आहेत, सर्व काही उपाय करण्याची काही गरज नाहीये. या 2 उपाय जरी तुम्ही याच्यातले केले तरी तुम्हाला भरपूर फायदा होईल. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ राहा, आनंदित राहा.